महायुती सरकार स्थापन व्हायला आहे. शपथविधी सोमवारी आहे. आता दोनशे अठ्ठ्याऐंशी महाराष्ट्र विधानसभामध्ये टोटल दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत. या दोनशे अठ्ठ्याऐंशी विजयी झालेल्या आमदाराची यादी आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तुमचा मतदारसंघ कुठला आहे, तुमचा आमदार कुठला आहे, तिथं कोण विजयी झाले, कोण पराभूत झाले, हे सविस्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती मिळणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. <clears throat> महायुती असेल, महाविकास आघाडी असेल, आता महायुती यामध्ये सर्वाधिक त्यांनी जागा जिंकलेल्या आहे. साहजिक महाविकास आघाडीचे सर्वाधिक उमेदवार आहेत जे पराभूत झालेले आहेत. आता कुठून कोणते उमेदवार पराभूत आहे, जे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार होते, जे मुख्यमंत्री पदाचे संभाव्य उमेदवार होते, <clears throat> चर्चेमध्ये होते, ते उमेदवार इथं धडधड धडधड पडलेले आहेत. त्यांची जी रास आहे किंवा गडी आहे, त्यांचा जो ढिगारा आहे, जो एखादा पत्ता काढल्यानंतर खालचे सगळे वरचे पडतात, त्या प्रकारे हे पडलेले आहे. तर बघूया आता विजयी झालेले सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार कोणकोणते आहेत. चला <clears throat> okay, या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारामध्ये सविस्तर डिटेलमध्ये संपूर्ण माहिती, या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदाराची कोण कोण आहेत. <clears throat> तर आता जर पाहिलं असेल तर दोनशे तीस, दोनशे तेहतीस, सदोतीस झाले महायुतीमध्ये. बीजेपी एकशे तेहतीस प्लस आहे, शिवसेना छप्पन आहे, राष्ट्रवादी एक्केचाळीस आहे आणि शिवसेनाच्या दोन वाढल्या शिंदे गटाच्या. चला लाडकी बहीण बोला, अभिनंदन. ओके, लाडकी बहिणीचे पैसे जमा होणार आहे, काळजी करू नका. सगळ्या लाडक्या बहिणीला महत्वाची आनंदाची बातमी आहे. गुड इव्हनिंग सर्वांना, गुड इव्हनिंग. चला नेहा म्हणताय गुड इव्हनिंग. ओके <coughs> चला, सरकार पुन्हा आलेलं आहे आणि लाडक्या बहिणींना विशेष श्रेय द्यावं लागेल. हे सरकार येण्याचं आणि सरकारने सुद्धा आल्या आल्या श्रेय देऊन टाकले की आमचं महत्वाचं येण्याचं कारण किंवा एवढी मोठी आमची कमबॅक जी झालेली आहे त्याचं एकमेव कारण म्हणजे या लाडक्या बहिणी आहेत आणि या लाडक्या बहिणीमुळंच आम्ही या ठिकाणी एवढा मोठा विजय जो आहे, एवढं मोठं जे बहुमत आहे ते पार करू शकलो आहेत. अन्यथा आम्हाला असं वाटलं सुद्धा नव्हतं की एवढ्या जागा आम्ही घेऊ. आता दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहे, या संपूर्ण दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदाराच्या हॅलो सगळ्यांना या <coughs> यादी तुम्हाला दाखवणार आहे. तुमचा मतदारसंघ कुठला, तुमचा तालुका कुठला, कुठला मतदारसंघ, तुमचा आमदार पडला आहे का निवडून आलाय, आपल्याला त्याची काही नाही. आता फक्त महाराष्ट्रामध्ये विधानसभा सीट दोनशे अठ्ठ्याऐंशी आहे, त्या संपूर्ण दोनशे अठ्ठ्याऐंशी तुम्हाला यादी दाखवणार आहे. त्या यादीमध्ये तुमचा कुठला आमदार असेल तर थंब दाखवा. ओके, आता बघूया विजयी झालेले सर्वची सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी जे आमदार आहेत, या दोनशेचे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांची यादी, या यादीमध्ये कोण कोण आहे. आता काही काँग्रेसचे जे होते, जे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार होते, चेहरे होते, ज्येष्ठ नेते होते, सलग आता त्या ठिकाणी आपण नावं सांगणार आहेत. आठ वेळा ते निवडून आहेत, नऊ वेळा निवडून येणार होते आणि त्यांचं घेऊया प्रत्यक्ष तुम्हाला यादीत दाखवतो, मग बघूया पुढचं. <coughs> बघा वन बाय वन संपूर्ण यादी तुम्हाला इथं दाखवतोय. वन बाय वन संपूर्ण यादी इथं डिटेलमध्ये आहे. विजय उमेदवारांची यादी आहे, निकाल दोन हजार चोवीस लाईव्ह आहे.
ठीक आहे. आता महायुतीला बघा फायनल जागा ज्या मिळाल्या आहेत हे महायुतीच्या फायनल जागा आहेत दोनशे छत्तीस, महायुतीच्या दोनशे छत्तीस फायनल. महाविकास आघाडीला फिफ्टी सुद्धा गाठवता आलेली नाहीये, त्यांना फक्त एकोणपन्नास जागा आलेल्या आहेत, फिफ्टी सुद्धा त्यांच्याकडून पूर्ण होऊ शकलेली नाहीये. त्याच्यासोबत इतर तीन आहेत, इतर किती आहेत? तीनच आहेत. <coughs> बाकी निकाल तुमच्या समोर आहे. एकशे तेहतीस, छप्पन, शिवसेना राष्ट्रवादी एक्केचाळीस, मनसे डबल झिरो आहे, इतरला बारा आहेत, काँग्रेस सोळा जागा आहेत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे वीस जागा आहेत, राष्ट्रवादी शरद पवार गट फक्त दहा जागा आल्यात, वंचित आणि मनसे दोन्ही डबल झिरो आहेत आणि टोटल अठ्ठ्याऐंशी आहेत. आता ही टोटल अठ्ठ्याऐंशीची तुम्हाला लिस्ट इथे दाखवणार आहे. तुमचा मतदारसंघ कुठला आहे आणि तुमच्या मतदारसंघातले कोणते आमदार निवडून आले ते पण सांगा. आता इथं बघा बाळासाहेब थोरात आहे जे मुख्यमंत्री पदाचे संभाव्य उमेदवार होते. जर तिथं काँग्रेसची सीट जास्त आले असते तर बाळासाहेब थोरात हे आठव्यांदा निवडून आले होते आणि आता त्यांची नवव्यांदा निवडून येण्याची चान्सेस होते आणि ते काँग्रेसचे त्यांना हरवलंय. संगमनेर मतदारसंघात शिंदे गटाचे अमोल खताळ म्हणून आहेत. ही अमोल खताळची पहिलीच निवडणूक आहे आणि पहिल्याच निवडणुकीमध्ये त्यांनी अतिशय महत्त्वाच्या आणि एक अनुभवी नेता बाळासाहेब थोरात काँग्रेसचे त्यांना हरवलेला आहे. अमोल खताळ त्यांचं नाव आहे अमोल खताळ. पहिलीच निवडणूक, पहिल्याच निवडणुकात दिग्गज नेता बाळासाहेब थोरात जे आठव्यांदा निवडणूक लढलेत, निवडून आलेत आणि नवव्यांदा ते आता निवडून येणार होते, या बाळासाहेब थोरातांना त्यांनी पाडलेला आहे. अमोल खताळ आहे. आता संपूर्ण यादी तुमच्या समोर दाखवतो जशाला तशी <coughs> डिटेल यादी. पहिला मतदारसंघ, पहिल्या मतदारसंघापासून घेऊया. पहिला मतदारसंघ तुम्ही पाहिला असेल तर अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघ आहे. हा अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघ यामध्ये शिवसेना शिंदे गटाच्या आमशा पाडवी यांनी विजय संपादन केलेला आहे. शहादा विधानसभा मतदारसंघ आहे, राजेश पाडवी भाजपचे आहेत ज्यांनी विजय संपादन केलेला आहे. तुमचा सुद्धा मतदारसंघ असेल तर ते सुद्धा तुम्ही डिटेलमध्ये सांगा. त्यानंतर नंदुरबार विधानसभा मतदारसंघ आहे ज्या डॉक्टर विजयकुमार गावित आहे जे भाजपचे आहेत उमेदवार जे निवडून आलेले आहेत. नवापूर विधानसभा मतदारसंघ आहे ज्यात शिरीष नाईक काँग्रेसचे उमेदवार आहेत जे निवडून आलेत. साक्री विधानसभा मतदारसंघ आहे ज्यामध्ये शिवसेनेच्या मंजुळा गावित या निवडून आलेल्या आहेत. शिवसेना जिथं नाव आहे ते ठाकरे, जिथं नाव आहे ते शिंदे गटाचं आहे, लक्षात ठेवा. आणि जिथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असं नाव आहे ते उद्धव बाळा, मी सांगतो तुम्हाला कुठले आहे. त्याच्यानंतर धुळे ग्रामीणमधून विधानसभा मतदारसंघ राघवेंद्र पाटील आहेत जे बीजेपीचा, आणि ही महत्वाची लढत खूप झाली होती धुळे शहरची सुद्धा वाद प्रतिवादामध्ये सुद्धा झाली होती, आघाडी पिछाडी सुद्धा खूप महत्वाची. त्यानंतर धुळे शहरमधून आहे विधानसभा मतदारसंघ अग्रवाल अनुप भैया ओम प्रकाश हे सुद्धा बीजेपीचे आहेत जे निवडून आलेले आहेत. सिंदखेड राजा सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघामध्ये जयकुमार जितेंद्र सिंग रावल आहेत जे बीजेपीचे आहेत आणि निवडून आलेले आहेत. हे एक झाले. त्यानंतर पुढची यादी बघा. पुढची यादी चोपडा विधानसभा मतदारसंघ आहे जिथे चंद्रकांत सोनवणे आहेत, हे शिवसेनेचे आहेत जे निवडून आलेले आहेत. त्याच्यानंतर रावेर विधानसभा मतदारसंघ आहेत, या रावेरमध्ये सुद्धा अमोल जावळे जे बीजेपीचे आहेत ते निवडून आलेले आहेत. त्यानंतर भुसावळ विधानसभा मतदारसंघ आहे, या भुसावळ विधानसभा मतदारसंघात सुद्धा संजय सावकारे जे आहेत बीजेपीचे आहेत जे निवडून आलेले आहेत. <clears throat> चला बीडचे सुद्धा सांगतो, सायली गायकवाड बीड सुद्धा आहे, बीडचे सुद्धा घेतोय. जळगाव शहर विधानसभा मतदारसंघामध्ये सुरेश भोळे आहेत जे बीजेपीचे आहेत निवडून आले आहेत भाजपाचे. शिरपूर विधानसभा मतदारसंघ काशीराम पवार पावरा आहे बीजेपीचे आहे जे निवडून आले. त्यानंतर दक्षिण बघा, नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघामध्ये स्वतः जे आता मुख्यमंत्री होणार आहेत भावी देवेंद्र फडणवीस. तुम्हाला जर विचारलं देवेंद्र फडणवीसचा मतदारसंघ कोणता आहे तर त्यांचा मतदारसंघ आहे नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघ देवेंद्र फडणवीस यांचा. त्यानंतर उमरेड विधानसभा मतदारसंघ आहेत, उमरेडमध्ये संजय मेश्राम काँग्रेसचे जे निवडून आलेले आहेत. वसमत विधानसभा मतदारसंघ चंद्रकांत नवखरे राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे ते उमेदवार आहेत आणि जे निवडून आले. त्यानंतर पुढचा मतदारसंघ जर पाहिला असेल हिंगोली विधानसभा मतदारसंघ तानाजी मुटकुळे हे पहिल्यापासून तानाजी मुटकुळे आघाडीवर राहिले आणि त्यांनी आघाडी शेवटपर्यंत ठेवली, बीजेपीचे आहेत. परतूर विधानसभा मतदारसंघ तिहेरी लढत परतूर विधानसभा मतदारसंघामध्ये झाली, तिथे एक अपक्ष होते जेथलिया म्हणून. त्याचबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे हे जे बोराडे होते आणि विद्यमान तिथले आमदार बबनराव लोणीकर जे होते, हे तिहेरी लढत झाली, कधी आघाडी कधी पिछाडी, आघाडी पिछाडी आणि शेवटी परतूर विधानसभा मतदारसंघात जे विद्यमान आमदार होते बबनराव लोणीकर यांनी पुन्हा आपला गड परतूरचा राखलेला आहे. परतूर मंठा विधानसभा मतदारसंघात ते पुन्हा विजयी झालेले आहे. त्याच्यानंतर वैजापूर विधानसभा मतदारसंघ आहे, या वैजापूरमध्ये शिवसेना शिंदे गटाचे रमेश बोरनारे यांनी विजय संपादन केलेला आहे. त्याच्यानंतर भिवंडी ग्रामीण विधानसभा मतदारसंघ आहे, या भिवंडी ग्रामीण विधानसभा मतदारसंघात सुद्धा शांताराम मोरे आहेत, शिवसेना शिंदे गटाचे ज्यांनी विजय संपादन केलेला आहे. पालघर विधानसभा मतदारसंघामध्ये राजेंद्र गावित मागं पुढे त्यांचं चालू होतं आणि शेवटी राजेंद्र गावित जिंकलेले आहेत आणि ते शिंदे शिवसेना गटाचे आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. त्यानंतर भिवंडी पूर्व विधानसभा मतदारसंघामध्ये समाजवादी पक्षाचा हा एक आमदार निवडून आलेला आहे, रईस शेख त्याचं नाव आहे, रईस शेख भिवंडी पूर्व विधानसभा मतदारसंघामधून निवडून आलेला आहे. त्याच्यानंतर कल्याण पूर्वमधून बघा, कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघ जो आहे ज्यामध्ये सुलभा गायकवाड ह्या बीजेपीच्या आहेत ज्या निवडून आलेल्या आहेत. त्यानंतर ठाणे विधानसभा मतदारसंघ हा पण थोडा चर्चेत होता, संजय केळकर तिथं निवडून आलेले आहेत. त्यानंतर पुढचा मतदारसंघ बघा, बेलापूर विधानसभा मतदारसंघ मंदा म्हात्रे कधी पिछाडीवर तर कधी आघाडीवर त्यांचं, आणि शेवटी मंदा म्हात्रे यांनी आमदार म्हणून विजयी केलेला आहे आणि मंदा म्हात्रे ह्या बीजेपीच्या आहेत आणि बेलापूर विधानसभा मतदारसंघातून त्या निवडून आलेल्या आहेत. त्याच्यानंतर पुढचा जर पाहिला असेल तर मुलुंड विधानसभा मतदारसंघ आहे. मुलुंडमध्ये मिहीर कोटेचा या निवडून आलेल्या आहेत. चला अभिनंदन सगळ्यांचं अभिनंदन. ओके, नागपूरचं घेतोय, बीडचं घेतोय, फडणवीस सर, फडणवीस झालेला आहे. फडणवीस खूप मताधिक्याने निवडून आले. छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रदीप जयस्वाल निवडून आलेले. Okay, welcome welcome welcome. <coughs> आणि आणि त्यानंतर छत्रपती संभाजी पूर्वमधून इम्तियाज जलील आघाडी होते, पन्नास हजाराची आघाडी होती, ती आघाडी मोडली आणि तिथं मग पुन्हा सावे अतुल सावे निवडून आले. शेवटी अंधेरी पूर्व विधानसभा मतदारसंघामध्ये मुरजी पटेल आहेत निवडून आले. त्यानंतर घाटकोपर पूर्व विधानसभा मतदारसंघ आहेत, पराग शहा बीजेपीचे निवडून आलेत. अणुशक्ती नगरमध्ये बघा <coughs> जे मलिक आहेत, नवाब मलिक पडले आणि त्यांची मुलगी सना मलिक जी निवडून आली, तो मतदारसंघ अणुशक्तीनगर विधानसभा मतदारसंघ आहे, ज्या सना मलिक हे अजित पवार गटाच्या निवडून आले आणि त्यांचेच वडील त्या ठिकाणी पडलेले आहे. त्याचबरोबर वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघ जो आहे त्याच्यामध्ये शिव शिवसेना ठाकरे गटाचे वरुण सरदेसाई हे निवडून आलेले आहेत. त्याचबरोबर माहीम विधानसभा मतदारसंघ एक तिहेरी लढत झाली. माहीममध्ये खूप महत्त्वाची आणि तिहेरी लढत झाली. वाटलं की तिथं राज ठाकरेचे पुत्र अमित ठाकरे निवडून येतील, परंतु तिहेरी लढत झाल्यामुळे सदा सरवणकर अपक्ष उभा राहिले, ऑलरेडी ते याचे होते शिंदे गटाचे. आणि त्याच्यानंतर शिवसेनेने सुद्धा स्वतःचा उमेदवार दिला महेश सावंत, आणि तो महेश सावंत तिथं निवडून आला. आणि जर तुम्ही वरळीमध्ये मागच्या वर्षी पाहिलं असेल तर राज ठाकरेंनी उमेदवार दिला नव्हता तिथं, आदित्य ठाकरे उभा आहे म्हणून, तर त्यावेळेस या ठिकाणी माहीमला राज ठाकरेचं पोरगं उभा होतं तरी उमेदवार दिला आणि तिहेरी लढत झाली. आणि तीन नंबरला म मनसेचा त्या ठिकाणी सोळा हजार प्लसमध्ये काहीतरी मतं घेऊन तिसऱ्या स्थानावर राहिला आणि महेश सावंत शिवसेना ठाकरे गटाचे माहीम म्हणून विजयी झालेले आहे. त्याच्यानंतर वरळी विधानसभा मतदारसंघ आदित्य ठाकरे या अगोदर सुद्धा तिथून निवडून आले होते आणि त्यांनी पुन्हा आपला गड राखलाय. पहिल्या फेरीपासून <coughs> पोस्टल मतदानपासून जी पहिली फेरी आहे त्या पहिल्या फेरीपासून आदित्य ठाकरेने तिथं आघाडी घेतली होती आणि ती आघाडी त्यांनी कायम ठेवली आणि शेवटी वरळी विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांचं त्या ठिकाणी हुकूमत झाली आणि बहुमत झालं आणि निवडून आले. त्याच्यानंतर पुढचा मतदारसंघ जो आहे तो शिवडी. आता शिवडीमध्ये बघा, शिवडी विधानसभा मतदारसंघ अजय चौधरी शिवसेना ठाकरे गटाचे हेच त्या ठिकाणी निवडून आले. अजय चौधरी शिवसेना ठाकरे गटाचे, कुठून? शिवडी विधानसभा मतदारसंघ. त्याच्यानंतर आहे भायखळा विधानसभा मतदारसंघ, मनोज जामसुतकर निवडून आलेले आहेत. त्याच्यानंतर श्रीवर्धन, आता श्रीवर्धनमध्ये जर पाहिलं असेल तर आदित्य तटकरे खूप मोठ्या मताधिक्याने फरकाने श्रीवर्धन म्हणून निवडून आले आहेत. श्रीवर्धन रायगड या श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघ आदित्य तटकरे निवडून आले आहेत आणि लोकसभेला यांचेच वडील तटकरे ते तिथून <coughs> शरद पवार सॉरी अजित पवार गटाचे एकमेव खासदार जे आहेत ते तटकरेच आहेत आणि त्यांची मुलगी ही अदिती तटकरे जी राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून आहे आणि सर्वाधिक खूप मोठ्या मताधिक्याने निवडून या ठिकाणी श्रीवर्धन म्हणून आलेले आहे. त्याच्यानंतर बारामती विधानसभा मतदारसंघ पहिल्या पोस्टल मतदानापासून ते शेवटच्या फेरीपर्यंत अजित पवार हेच आघाडी होते आणि शेवटी तेच निवडून आले राष्ट्रवादी अजितदादा पवार गट. मावळ विधानसभा मतदारसंघ हा अतिशय चुरशीला चालू होता, कधी पिछाडी कधी आघाडी, पिछाडी आघाडी चालू होती आणि मावळ विधानसभा मतदारसंघात सुनील शेळके हे राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे शेवटी निवडून आले फायनल. त्यानंतर चिंचवड विधानसभा मतदारसंघात शंकर जगताप बीजेपीचे होते आणि यांना पहिल्यापासूनच आघाडी होती आणि हे निवडून आलेले आहे. त्यानंतर भोसरी, भोसरीमध्ये महेश लांडगे यांना भोसरी विधानसभेमध्ये पहिल्यापासूनच खूप मोठी लीड होती आणि त्या लीडवर त्यांची लीड कंटिन्यू राहिली पहिल्या फेरीपासून ते शेवटच्या फेरीपर्यंत. महेश लांडगे तिथं भोसरीमधून खूप मोठ्या मताधिक्याने पुन्हा भोसरी विधानसभा मतदारसंघात आमदार म्हणून आलेले आहेत. त्यानंतर कोथरूड विधानसभा मतदारसंघ हा पण खूप गाजला, कोथरूडमध्ये अपक्ष राहिले राहिले त्यांचं मॅनेज केलं आणि नंतर मग चंद्रकांत पाटील शेवटी भाजपचे तिथून कोथरूडमधून उभे राहिले आणि कोथरूड मागच्या वेळेस सुद्धा कोथरूड याच पुण्यामधल्या विधानसभा मतदारसंघात चंद्रकांत दादा पाटील निवडून आले होते आणि आता पुन्हा कोथरूड विधानसभा मतदारसंघातच चंद्रकांत दादा पाटील हे निवडून आलेत आणि बीजेपीचे ते उमेदवार आहेत. त्याच्यानंतर पुढचं बघा खडकवासला मतदारसंघ आणि लोकसभेची निवडणूक जर पाहिली असेल तर अजितदादा पवार गटाला <coughs> या खडकवासला मतदारसंघामध्ये सर्वाधिक एक लाख प्लसची लीड होती लोकसभेला, एकच मतदारसंघ, बाकी सगळ्या मतदारसंघामध्ये अजित पवारची जी पत्नी उभा होत्या त्यांना लीड कोणत्याच मतदारसंघात नव्हती, फक्त खडकवासलामध्ये. आणि तिथं खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये जर पाहिलं असेल तर भीमराव तपकीर हे बीजेपीचे निवडून आलेले आहेत. त्याचबरोबर पर्वती विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा माधुरी मिसाळ आहे ज्या भाजपच्या आहेत निवडून आलेल्या आहेत, यांना माधुरी मिसाळला पहिल्यापासून लीड होती, पहिल्या फेरीपासून ते शेवट फेरीपर्यंत माधुरी मिसाळ लीड कायम ठेवली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेना प्रदीप जयस्वाल होके भारती भालेराव, अगदी बरोबर, प्रदीप जयस्वाल सुद्धा आलेले आहेत, छत्रपती संभाजीनगर मध्यमधून आलेले आहेत. त्याच्यानंतर हडपसर, तुमचा सुद्धा कुठला मतदारसंघ असेल तर तुमच्या मतदारसंघात कोण निवडून आलं ते सुद्धा नक्की कळवा. त्यानंतर हडपसर विधानसभा मतदारसंघात चेतन तुपे अजितदादा पवार राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत जे निवडून आलेले आहेत. त्यानंतर पुणे छावणी कॉन्ट्रॅक्ट बोर्डचे आहेत सुनील कांबळे हे सुद्धा निवडून आले. त्याचबरोबर जर पाहिलं तर कसबा पेठ विधानसभा मतदारसंघ आहेत, हेमंत रासने बीजेपीचेच आहेत, हे पण जिथे लिहिणार आहे ते बीजेपीच आहेत, कसबा पेठ हे सुद्धा निवडून आले. त्यानंतर अकोले विधानसभा मतदारसंघ नगरमधला आहे, तर किरण लहामटे हे सुद्धा अकोलेमधून निवडून आलेले आहेत. त्याचबरोबर संगमनेर, बघा संगमनेरमधला हा जो निकाल आहे हा खूप महत्त्वाचा निकाल होता, कारण संगमनेरमध्ये पाहिलं अमोल खताळ हे पहिल्यांदा नवीन आहे. अमोल खताळ एकदम नवीन आहेत, पहिल्यांदाच निवडणूक लढत आहे आणि पहिल्यांदाच निवडणूक लढत असताना आठव्यांदा तिथं आमदार राहिलेले थोरात त्यांचा पराभव केला आणि काँग्रेसचे विद्यमान ते आमदार होते, ज्येष्ठ नेते होते, हे अमोल खताळ यांचा पराभव केला संगमनेर विधानसभा मतदारसंघामध्ये. आणि शिर्डी विधानसभा मतदारसंघ राखला आहे, इथं राधाकृष्ण विखे पाटलांनी शिर्डी विधानसभा मतदारसंघ राखलाय आणि खूप मोठ्या प्रकारे राधाकृष्ण विखे पाटील पहिल्यापासून लीडर होते आणि शेवटी ते आमदार झालेले बीजेपीचे आहेत. उमरगा मतदारसंघ, उमरगा उमरगा लोहारा सांगतोय, शुभम दादा घेतोय, बीड घेतोय, सगळं घेतोय, वन बाय वन संपूर्ण घेतोय. त्याच्यानंतर बघा कोपरगाव विधानसभा मतदारसंघ जो आहे या कोपरगावमध्ये आतोष काळे जे आहेत हे निवडून आलेले आहेत. त्यानंतर श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघ हेमंत ओगले काँग्रेसचे जे निवडून आलेले आहेत. त्याचबरोबर नेवासा विधानसभा मतदारसंघामध्ये विठ्ठलराव लंघे शिवसेनाचे निवडून आलेले आहेत. त्यानंतर राहुरी विधानसभा मतदारसंघ थोडसा शिवाजी कर्डिले हा मागं पुढं पिछाडी आघाडी पिछाडी आघाडी सुरू होती आणि शेवटी राहुरी विधानसभा मतदारसंघात शिवाजीराव कर्डिले बीजेपीचे निवडून आलेले आहेत. त्यानंतर पुढचा मतदारसंघ जर पाहिला असेल तर केजमध्ये बघा, <coughs> केज सुद्धा एक पहिल्यापासूनच आघाडी राहिली आणि शेवटपर्यंत आघाडी राहिली. केज विधानसभा मतदारसंघ नमिता मुंदडा आहेत बीजेपीच्या, ज्या पुन्हा त्या ठिकाणी रनिंग आमदार होत्या, आता पुन्हा त्या ठिकाणी त्या निवडून आलेल्या आहेत. त्यानंतर गुहागर विधानसभा मतदारसंघ भास्कर जाधव निवडून आले. गुहागरमध्ये थोडीशी अटीतटीची लढत झाली आणि शेवटी शिवसेना शिंदे शिवसेना ठाकरे गटाच्या भास्कर जाधवांनी तिथं विजय संपादन केला आणि भास्कर जाधव तिथून निवडून आले. गुहागर विधानसभा मतदारसंघामधून भास्कर जाधवांनी निवडणूक लढवली आहे. त्यानंतर उदगीर विधानसभा मतदारसंघ संजय बनसोडे उदगीरमध्ये. आता संजय बनसोडे कधी पिछाडी होती कधी आघाडी होती, त्यांची पिछाडी खूप वाढली होती आणि नंतर त्यांनी पुन्हा आघाडी घेतली आणि संजय बनसोडे शेवटी उदगीर विधानसभा मतदारसंघामधून निवडून आले. त्यानंतर करमाळा विधानसभा मतदारसंघामध्ये नारायण पाटील शिवसेना उद्धव ठाकरेचे हे सुद्धा निवडून आलेले आहे. त्यानंतर बघा सोलापूर, सोलापूर शहर उत्तर, सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघ विजयकुमार देशमुख तिथं निवडून आले. विजयकुमार देशमुख यांनी तिथं <coughs> निवडून आले. त्यानंतर सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघ जो आहे यामध्ये देवेंद्र कोटे बीजेपीचे आहेत, हे निवडून आलेत. सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये इथं <coughs> काय झाडी काय डोंगर, काय झाडी काय डोंगर हे जे वाक्य होतं शहाजी बापूंचं, शहाजी बापूंचं इथं पराभव झालाय. सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये एकमेव एकमेव शिंदे गटाचे मंत्री, एकमेव शिंदे गटाचे आमदार शहाजी बापू जे होते, या शहाजी बापूंचा पराभव झालाय सांगोलामधून आणि सांगोल्यामधून डॉक्टर बाबासाहेब देशमुख शेकापचे निवडून आलेले आहेत. शिंदे गटात जर म्हटलं तर हा एकमेव विद्यमान जो आमदार होता जो पडलाय आणि महत्त्वाचा काय डोंगर काय झाडी सगळ्यांना तो डायलॉग माहित आहे. <coughs> आणि हे शहाजीबापू पडले तिथं, बाकी शिंदे गटाने खूप निवडून आणलेले आहेत. ठीक आहे, तर सांगोलामध्ये चेंज झाला आहे. त्यानंतर फलटण विधानसभा मतदारसंघ आहे, सचिन पाटील राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे निवडून आलेले आहेत फलटणमधून. त्यासोबत कराड जर पाहिलं, कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचा जर विचार करा, कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघ डॉक्टर अतुल बाबा भोसले तिथून मोठ्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत. त्यासोबत सातारा विधानसभा मतदारसंघ शिवेंद्रराजे भोसले यांना पहिल्यापासून जी लीड होती, पहिल्या फेरीपासून लिस्ट लीड ती शेवटच्या फेरीपर्यंत शिवेंद्रराजे भोसलेची लीड कमी झाली नाही आणि शेवटी फायनली सातारा विधानसभा मतदारसंघात पुन्हा एकदा शिवेंद्रराजे भोसले हे निवडून आलेले आहेत. त्यानंतर चिपळूण विधानसभा मतदारसंघाचा विचार केला, चिपळूण विधानसभा मतदारसंघ या ठिकाणी शेखर निकम राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे आमदार आहेत जे निवडून आलेले आहेत. त्याचबरोबर कणकवली बघा, राणे नारायण राणेचे दोन्ही पुत्र मुलं जे आहेत नितेश आणि निलेश दोन्हीही यावेळेस खूप मोठ्या फरकाने निवडून आलेले आहेत. <coughs> बघा, नितेश राणे भाजप कणकवली विधानसभा मतदारसंघामधून बीजेपी निवडून आले आणि त्याचाच नितेश राणे जे आहेत यांनी शिंदे गटामध्ये प्रवेश केला आणि शिंदे गटाकडून तिकीट घेऊन कुडाळमध्ये उभे राहिले आणि कुडाळमधून त्यांचा तिथं विजय झाला आहे मोठ्या फरकाने. बघूया तो पण. हा लगेच हा बघ, हा कणकवली आहे, नितेश राणे विजय झाले आणि लगेच कुडाळ विधानसभा मतदारसंघ आहे, निलेश राणे शिवसेना शिवसेना शिंदे गट निवडून आलेला आहे. त्याच्यानंतर कागल विधानसभा मतदारसंघ, कागलमध्ये खूप अटीतटीची लढत झाली. सुरुवातीला हसन मुश्रीफ अजितदादा गटाचे पिछाडीवर राहिले, पुन्हा आघाडीवर, पुन्हा पिछाडी. एक <coughs> शेवटच्या दोन राहिलेल्या तीन फेऱ्यापर्यंत हा निकाल चालू होता आणि शेवटी अजित अजितदादा गटाचे हसन मुश्रीफ जे आहेत हे निवडून आले कागल विधानसभा मतदारसंघातून. त्याचबरोबर कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघ जो आहे यातून अमोल अमोल महाडिक जे आहेत हे निवडून आलेले आहेत. त्याबरोबर कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघात राजेश क्षीरसागर शिवसेना शिंदे गटाचे आहे जे निवडून आलेले आहेत. त्याचबरोबर मिरज विधानसभा मतदारसंघ सुरेश खाडे भाजपचे आहेत जे निवडून आले. सांगली विधानसभा मतदारसंघ सुधीर गाडगीळ बीजेपीचे आहेत जे निवडून आलेले आहेत. इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात जयंत पाटील यांनी पहिल्यापासून जयंत पाटलांनी जी लीड घेतली होती शरद पवार गटाचे आहेत ती लीड शेवटपर्यंत कंटिन्यू राहिली आणि जयंत पाटील शेवटी इस्लामपूरचे पुन्हा एकदा आमदार म्हणून निवडून आले. त्यानंतर शिराळा विधानसभा मतदारसंघ जो आहे या शिराळा विधानसभा मतदारसंघामध्ये सत्यजित भाऊ देशमुख भाजपचे जे आहेत ते निवडून आले. तासगाव विधानसभा मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा आर आर पाटील यांचे पुत्र मुलगा रोहित पाटील यांनी आपला गड राखलाय. तासगाव विधानसभा मतदारसंघात पुन्हा एकदा रोहित पाटील तिथले आमदार झालेत आणि अत्यंत आर आर पाटलांचं काम सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. जी पोलीस भरतीमध्ये काही घोटाळे होत होते, आर आर पाटील ज्यावेळेस गृहमंत्री झाले तेव्हापासून गरीबातले पोरं, गरिबाच्या घरचे मुलं पोलीस भरतीत पोलीस म्हणून लागायला सुरुवात झाली. नाहीतर त्या अगोदर लग्गेबागी होती, वीस मार्क त्या ठिकाणी इंटरव्ह्यूला होते आणि अशा प्रकारे खूप मोठ्या प्रकारात पोलीस भरतीत लग्गेबाजी होती. आर आर पाटील आले, आर आर पाटील गृहमंत्री झाले आणि गृहमंत्री झाल्यानंतर त्यांनी द प्रतिवर्षी प्रतिवर्षी सात हजार जागा त्या ठिकाणी भरायला सुरुवात केली. कंटिन्यू पाच वर्ष जागा भरल्या आणि कुठल्याही प्रकारे भ्रष्टाचार न करता सगळ्या जागा सर्व गरीबातली गरीब पोरं बारावी झाले की पोलीस भरती होताना या आर आर पाटलामुळे पोलीस भरती झालेले आहेत आणि त्यांना सुद्धा माहिती आहे. त्यामुळे आर आर पाटलाला असा कुठलाच वर्ग नाही की जो मानत नाही, सर्व वर्ग मानतो आणि त्यांचेच पुत्र रोहित पाटील यांनी त्यांची परंपरा कायम ठेवली आणि तासगाव विधानसभा मतदारसंघात रोहित पाटील पुन्हा एकदा निवडून आलेले आहेत राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या. जत विधानसभा मतदारसंघामध्ये गोपीचंद पडळकर हे भाजप निवडून आले. जत विधानसभा मतदारसंघ गोपीचंद पडळकर भाजपकडून निवडून आलेले आहेत, आमदार अधिकृतपणे झाले. त्याच्यानंतर विजयी झालेले सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत. यामध्ये काही आमदाराची यादी असेल, काही आमदाराची नसेल, तर तुमच्या आमदार कुठले आहेत त्यांची यादी नसेल तर त्याचं सुद्धा नाव सांगा, तुमचा मतदार सुद्धा सांगा. ज्या कुठल्या राहिल्या तर त्याचे सुद्धा थोड्या वेळात आपण पुन्हा लाईव्ह घेऊ. आणि लाडक्या बहिणीमुळेच महायुती सरकार, या महायुती सरकारचा विजय झालेला आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारापैकी एकशे तेहतीस प्लस बीजेपीचे आलेत, छप्पन्न प्लस शिवसेना शिंदे गटाचे आलेले आहेत आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे एक एकेचाळीस प्लस आमदार जे आहेत ते निवडून आलेले आहेत. आणि बहुमत जे आहेत हे खूप मोठ्या प्रमाणात आले आहेत आणि इथं बहुमतात सुद्धा आकडा त्यांनी पार केला. तर बघा, महायुतीला दोनशे छत्तीस आहे जागा पूर्ण आणि <clears throat> महाविकास जी आघाडी आहे या महाविकास आघाडीने स्वतःच तिथं खातं सुद्धा एक फिफ्टी केलं नाही, फिफ्टी सुद्धा नाही झाली त्यांची, त्यांची एकोणपन्नास जागा आहे, ऑदरला तीन आहे. त्यानंतर पुढचं जर पाहिलं असेल तर इथं बघा बीजेपी त्या ठिकाणी एकशे तेहतीस लोअर आहे, एकशे तेहतीस बीजेपी आहे, शिवसेना छप्पन आहे, राष्ट्रवादी एक्केचाळीस, मनसे झिरो आहे, इतर बारा आहेत, अपक्ष जे ते बारा जागेवर आहेत, काँग्रेसला फक्त सोळाच आले आहेत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे वीस जागा आहेत आणि राष्ट्रवादी शरद पवार गट दहाच जागा आहेत. खूप बोलबाला झाला आणि शेवटी मग टोटल दोनशे अठ्ठ्याऐंशी अशा प्रकारे तुमच्या जागा आहेत, ज्यात बीजेपी आहे, काँग्रेस आहे, तुतारी आहे, शिवसेना आहे, राष्ट्रवादी संपूर्ण जागा दिलेल्या आहेत. अत्यंत महत्त्वाचं, सर्वांनी फक्त एक जणांनी लाईक केलं आहे, सगळ्यांनी लाईक करून द्यायचं आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, अजिबात विसरू नका.
हा, अगदी बरोबर. श्याम बोंडरे आहेत. तुमच्या राजकारणाचं घेणं नाही आम्हाला, प्रत्येक घरात मदत मदत पोहोचणारी एकमेव योजना लाडकी बहीण योजना. इथे गाफील राहिले सर्व आणि लाडके बहीण जिंकून दिलं, महायुती विजयी भाऊ. अगदी बरोबर. श्याम बोंडरेंनी कमेंट केली, अगदी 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 करेक्ट कमेंट आहे, एकदम भारी. <clears throat> तुमच्या घराचं जर राजकारणाचं देणं घेणं नाही आम्हाला, प्रत्येक घरात मदत पोहोचणारी एकमेव योजना जी म्हणजे लाडकी बहीण योजना. आणि या विजयाचं श्रेय जर कोणाला द्यायचं असेल तर ते म्हणजे फक्त आणि फक्त लाडक्या बहिणीलाच द्यावे लागेल. सुरेश आंधळे आहेत, शेगाव पाथर्डी घेतोय थोड्या वेळात. शरद दादा सोनवणे झाले, जुन्नरमध्ये आमदार झालेले आहेत ते. गोंदिया चला, कैलास पाटील ओके चला ठीक आहे. अर्जुन एले आहेत पाथर्डी. आता काही राहिलेले आहेत त्यांची लिस्ट बनवायची, बनवतो आणि पुन्हा तुमच्या समोर संपूर्ण दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार असतील. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, अजिबात विसरू नका. ओके, चला थांबतोय.